वयाच्या चाळीशीनंतर या गोष्टीची जरूर काळजी घ्या. नंबर एक, रोज चाळीशीनंतर पाण्यात गव्हाच्या दाण्या एवढा चुना घ्या. नंबर दोन, दिवसात कमीत कमी तीन लिटर पाणी प्या. नंबर तीन, भोजनाची वेळ जरूर पाळा. नंबर चार, चौरस आहार घ्या. जिभेचे चोचले टाळा. जाऊ तिथे खाऊ धोरण टाळा. नंबर पाच, जेवणापूर्वी अर्धा तास व जेवणानंतर एक तासाने पाणी प्या. नंबर सहा, रोज तुळस, बेल, कडुलिंबाची पाच पाच पाने कुटून गोळी करून गिळा. नंबर सात, जंक फूड, पाव, चहा, बेकरी आयटम कमी खा. नंबर आठ, रोज त्रिफळा सकाळी दुधाबरोबर पूरक व रात्री गरम पाण्याबरोबर रेचक म्हणून घ्या. नंबर नऊ, सकाळी उठल्यावर थोडे पाणी घेऊन तोंडातील पहिली लाळ गुळण्या करून प्या. याने ॲसिडिटी कमी होईल. नंबर दहा, सकाळी उठल्यावर व रात्री झोपताना गरम पाणी प्या. नंबर अकरा, महिन्यातून एकदा एरंडेल घ्या. याने कोठा मऊ होतो. नंबर बारा, जेवणात मेथीचा प्रयोग करा. सकाळी उठल्या उठल्या मेथीचे दाणे चावून खा. नंबर तेरा, महिन्यातून एकदा तरी लंघन उपवास करा. हलके अन्न खा. नंबर चौदा, प्राणायाम, योगा, चालणे कमीत कमी पंचेचाळीस मिनिटे करा. नंबर पंधरा, मन एखाद्या ठिकाणी एकाग्रह करा. नंबर सोळा, संगीताचा शरीरावर पूर्ण पॉझिटिव्ह इफेक्ट होत असल्याने सकाळी इन्स्ट्रुमेंटल धून ऐकत जा. स्वतःला तणावविरहित ठेवा आणि आनंदी जगा. नंबर सतरा, मोबाईलच्या आहारी जाऊन जागरण करू नका. नंबर अठरा, दुपारी बिलकुल झोपू नका. याने डायबिटीजचा धोका वाढतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर नक्की करा. धन्यवाद.